ग्रामस्थांचा कुठलाही रोष नाही. लिही तांडा या ठिकाणी सरपंचांच्या निवासस्थानी दारावर जात असताना गाडी जात असल्याने कार्यकर्त्यांच्या दुचाकीवर गेलो. रस्त्यात काही ठिकाणी डाब तुंबलेली होती, ते कार्यकर्त्यांनी सांगितलं. मात्र कार्यकर्त्यांना त्यातून गाडी टाकायला सांगितलं आणि तिथून निघालो. मात्र त्याचा विपर्यास केला गेला. पावसाळा आहे व गावात काम सुरू आहेत व सर्व काम मंजूर आहेत. खोलगट भागात पाणी साचल्याने त्यातून आम्ही गाडी टाकली, एवढंच हा विषय आहे. मात्र विरोधकांनी त्याचा फार विपर्यास केला आहे. आता घोडा मैदान समोर आहे, विरोधकांनी ताकदीने लढावं. मी 6 वेळा आमदार झालेलो आहे. आता कुणाला भाजपचं तिकीट मिळेल त्याच्याविरुद्ध तुम्ही लढा. पावसाळा असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी तुंबलेलं होतं. मात्र काही ठिकाणी काम राहून गेलं असेल तर ते काम करण्याची जबाबदारी माझी आहे. झालेल्या प्रकाराचा बाऊ करायचा, मला वाटतं विरोधक हतबल झालेले आहेत.
कुठलाही रोष नाही. त्या ठिकाणी काल रामदेव बाबाचे सगळे सप्ते किंवा आपण त्याला मोठा कार्यक्रम जो असतो तो थोडा तालुकाभर होता. जवळजवळ 28-30 तालुक्यामध्ये आमचे तांडे आहेत, 30, 32, 35 त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि मी सगळ्या तांड्यांवर दरवर्षी जातो. मी त्या ठिकाणी त्या गावामध्ये गेलो आणि ते होत असताना आमचे जे तिथले सरपंच आहेत त्यांच्याकडे त्यांची बहिणीची डेथ झालेली होती, पण तिथे गाडी जात नव्हती आणि म्हणून मी मोटरसायकलवर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बसून त्या ठिकाणी गेलो. रस्त्यात येताना काही ठिकाणी डाब तुंबलेली होती. कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की भाऊ इथे अशी अशी घाण आहे. मी म्हटलं टाक त्यातून गाडी, जाऊ दे काय होईल ते होईल. आणि म्हणून आम्ही तिथून जोरात गाडी घेऊन निघून गेलो. माझ्या मागे आता गाव आहे, तांडा आहे, वंजारी तांडा आहे, तिथे मोठी यात्रा होती, त्यामुळे तिथे 10-12 गाड्या माझ्या मागे कार्यकर्त्यांच्या अजून होत्या आणि म्हणून आम्ही तिथून जोरातून गाडी काढलेली. त्याचा विपर्यास त्या ठिकाणी केला होतो की गावात एवढी घाण कशी तशी कशी. आता पावसाळा आहे, पाऊस पडलेला आहे, त्या गावामध्ये कामं चालू आहेत, कामं सगळे मंजूर आहेत. लिहा तांडा आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे आणि ते 80% भाजपचं आहे. विशेष म्हणजे सगळी त्यांची बॉडी आमची आहे. आतापर्यंत 30 वर्षात सगळ्यात जास्त मतं मला त्या गावात मिळतात तालुक्यामध्ये, ही वस्तुस्थिती आहे. पण एका गल्लीमध्ये थोडा खोलगट भाग होता, तिथे पाणी साचलेलं होतं आणि त्या पाण्यातून आम्ही गाडी टाकली माझ्या कार्यकर्त्यांनी आणि मी बाहेर निघालो तिथून, म्हणजे रस्ता कंटिन्यू केला. एवढाच तो विषय आहे. पण विरोधकांनी त्याचा फार विपर्यास केलेला आहे. मला वाटतं आता घोडा मैदान समोर आहे, तुम्ही ताकदीने लढा. आता मी तर 6 वेळा आमदार झालेलो आहे, आता कोणाला ज्याला तिकीट मिळेल भाजपचं त्याच्या विरोधामध्ये तुम्ही लढा ना. तुम्ही असे सोशल मीडियावर असं झालं तसं झालं. आता गाव आता पावसाळा एवढा आहे, पाऊस एवढा पडतोय, त्यामुळे पाणी थांबलेलं होतं. मंत्री असताना गावात पाणी कसं काय, हे कसं काय, चिखल कसा काय. आणि एखादी गल्ली राहून गेली असेल एखादी दुसरी गल्ली तर त्याच्यामध्ये काम करण्याची जबाबदारी निश्चित माझी आहेच. पण मोटरसायकलवर मी गेलो, त्या छोट्या गल्लीमधून गाडी जात नव्हती म्हणून, पण त्याचा एवढा काहीतरी बाऊ करायचा, मला वाटतं विरोधक बिचारे आता हतबल झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे तालुका काय आहे, लोकसभेलासुद्धा एवढ्या परिस्थितीमध्ये किती मताधिक्य आम्ही या ठिकाणी मिळवलं, त्याची आपल्याला कल्पना आहे.
मग दुसरा विषय एकनाथ हे.
आता एकनाथ खडसे एक माझ्या कट्ट्यावरून काय काय बोलले, निश्चित त्याला उत्तर मला द्यायचं आहे. आता मी पण माझ्या कट्ट्यावर येतो तुमच्याकडे आणि त्यावेळेला मी त्यांना उत्तर, आता मी 2-3 दिवस इकडे गावाकडे तर सुट्ट्या पण आहेत, <clears throat> मतदारसंघात आहे, जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, मी आता तो दौरा आटपून इकडे आलेलो आहे.
कधी येत आहेत तुम्ही?
1-2 दिवसामध्ये मी आलो, मग मी माझ्या कट्ट्यावर येतो आणि मी सांगतो.
भाऊ,
तुम्ही काय सांगणार आहे?
आता ते तुम्ही ऐका त्यावेळेला, आतापासून मी तसं सांगणार नाही, पण ते जे जे काही आरोप करता आहेत, ते जे काही बोलतायत त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जे खुलासे केले त्या संदर्भामध्ये त्यांनी माझं नाव घेऊन केलेलं आहे. त्यामुळे आता मी पण सांगतो त्यांचं नाव घेऊन. चालेल, मग आम्ही फटाके फोडून स्वागत करू. दिवाळीचे फटाके उरलेले असतील आमच्याकडे, त्यावेळेला आम्ही फटाके फोडून त्यांचं स्वागत करू.
महाराष्ट्रामध्ये कोणाचाच विरोध राहणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बिलकुल. आता देवेंद्रजी सांगितल्यावर काय, आमचे नेते सांगतायत तर मग काय कोणाचा विरोध राहील? आम्ही थोडे जास्तीचे फटाके घेऊन ठेवू नक्की.